मित्रांनो, होलिका दहनात पिठाचा दिवा अर्पण केल्याने लवकर होते कर्जमुक्ती. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या मराठी अस्ट्रोलॉजर ह्या चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की सगळी सोंग आणता येतील पण पैशाचे सोंग आणता येत नाही, म्हणून आपण ऋण काढून सण साजरे करत नाही. हे लक्षात घेऊनच आपल्या सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ज्योतिषशास्त्राने होळीच्या निमित्ताने एक तोडगा, एक उपाय सुचवलेला आहे, जेणेकरून आपण आर्थिक संकटातून मार्ग काढू शकू. तो उपाय कोणता याबद्दल आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, सुख दुःख, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडत नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांचा अवलंब करावा लागतो. तुमच्यावर कर्जाचा डोंगर, कर्जाचा भार असेल किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्यातून मार्ग काढायला या तोडग्याचा उपयोग तुम्ही करू शकतात. मित्रांनो, कर्जमुक्तीसाठी पिठाच्या दिव्याचा हा उपाय आहे. होलिका दहनाच्या रात्री पिठाचा दिवा लावून होलिका दहनात तो अर्पण केल्यास कर्जाचे ओझे लवकर उतरते. याशिवाय हा उपाय जीवनातील आर्थिक अडथळे दूर करतो. या उपायाने शुभ कार्यात येणारे अडथळेही दूर होतात. याशिवाय आर्थिक संकटात सापडलेल्या लोकांसाठी हा उपाय खूप प्रभावी ठरतो. आता या उपायाचा विधी कोणता? तर मित्रांनो, पिठाचा दिवा हा उपाय करण्यासाठी पिठाचा तुम्हाला पंचमुखी दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला राईचे तेल भरायचे आहे आणि त्यात थोडे एक चिमूटभर काळे तीळ, एक चिमूटभर कुंकू आणि अक्षदा त्या दिव्यात तेलात टाकायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा होलिका दहनाच्या अग्नीत तुम्हाला सोडून द्यायचा आहे, अर्पण करायचा आहे. आपली आपली आर्थिक स्थिती सुधारावी आणि कर्जाचे ओझे दूर व्हावे यासाठी आर्थिक प्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडावेत अशी प्रार्थना आपण हात जोडून होळिकाच्या समोर करावी. दिवा अर्पण करून प्रार्थना झाल्यावर मागे वळून पाहू नका, सरळ घरी निघून जा. हातपाय धुवून तुम्ही झोपून जायचे. होळीपासून सुरू केलेला हा उपाय सातत्याने सुरू ठेवत दर अमावस्याला तुम्ही कणकेचा दिवा लावून आड रस्त्याला किंवा चार रस्त्याला तो तुम्ही ठेवायचा आहे. याने देखील आर्थिक अडचणी दूर होतात आणि याने अनुभव सुद्धा येतात. तर होळीच्या दिवशी तुम्ही कणकेचा पंचमुखी दिवा तयार करा. त्यामध्ये चिमूटभर तीळ, चिमूटभर कुंकू आणि दोन चार दाणे अक्षता म्हणजे तांदळाचे टाका. राईचे तेल भरा आणि होळीच्या समोर त्या दिव्याला प्रज्वलित करा वात टाकून कापसाची, आणि नंतर तो दिवा होळीमध्ये सोडून द्या, होळीच्या अग्नीत सोडून द्या. आणि नंतर हात जोडून कर्जमुक्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी, कामात आलेले अडथळे, थांबलेली कामं पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा आणि सरळ ते उपाय झाल्यानंतर घरी निघून या, मागे वळून पाहू नका. नक्की हा उपाय करा, तुम्हाला नक्की याने अनुभव येईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.